Welcome to Gurumai Mauli agro टुरिझममध्ये पर्यटकांचं welcome पाहू शकता आपण. आजूबाजूला डोंगर आणि डोंगराच्या व्ह्यू, त्याचबरोबर पर्यटकांची ओढ. गुरुमाय माऊली येथे निसर्गरम्य ठिकाणी पर्यटकांचं आगमन आपण पाहू शकता.
रास्तों से मेरी गहरी यारी हो गई, जो फर्ज से बस्ता वो भी खाली हो गया।
वेडिंग शूट,
बुरा है जमाना, तू चल टकर न
इतर बोटिंग, स्विमिंग, घोडागाडी, ट्रॅक्टर, रेल्वे, मुलांना जम्पिंग असे अनेक राईड गुरुमाय माऊलीमध्ये आहे आणि राईडच्या मजा घेण्यासाठीच पर्यटकांनी गुरुमाय माऊली येथे आपलं आगमन केलेलं आहे. आपण पाहू शकता बाजूला बांबू हाऊस, त्याचबरोबर इकडे स्टेसाठी रूमा. नागपूर येथील पर्यटक दोन स्टेसाठी आलेले होते आणि स्टेचं एन्जॉय आणि दुसऱ्या दिवशी जेवण पण जेवण करून पर्यटकांनी त्यांचं welcome करण्यात आलं आणि welcome नंतर त्यांनी नाच गाणं पूर्ण ढोलाच्या आवाजात आपण पाहू शकता. पूर्ण आनंद घेताना आणि एक दिवस आपल्या स्वतःसाठी असे सांगत त्यांनी पुरेपूर आनंद घेतला. माणूस कामाच्या दगदगीत कायम अडकलेला असतो, पण बाहेर लोकेशनला गेले तर सगळं विसरून आनंद व्यक्त करताना पर्यटक मंडळी पाहू शकता आपण. नागपूर व चाळीसगाव येथील पर्यटक अग्रवाल कंपनी त्यांना जैन जेवणही दिलं जातं. पाहू शकता खूप छान डान्स करताना महिला मंडळ, महिला मंडळांनी खूपच एन्जॉय केला गुरुमाय माऊली कृषी पर्यटन केंद्रात. त्याचबरोबर दिव दीपावलीनिमित्त घरात काहीतरी गिफ्ट वस्तू आणाव्यात व पुरुष मंडळांनी महिलांच्या मागण्या पूर्ण कराव्यात या जल्लोषात महिला आपल्या मागण्या पूर्ण करताना पाहू शकतात. गुरुमाय माऊली कृषी पर्यटन केंद्रामध्ये टाकाऊपासून टिकाऊ बंदूक आणि त्याच बंदुकीचा आनंद घेताना पर्यटक मंडळी
एक कशी का रे.
पूर्ण एन्जॉय पाहू शकतात आपण. कितने आदमी थे. त्याचबरोबर आता आपली राईडला सुरुवात झालेली आहे. नागपूर येथील पर्यटक ट्रॅक्टर रेल्वेचा आनंद घेताना गुरुमाय माऊली कृषी पर्यटन केंद्रामध्ये पुरेपूर आनंद घेताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि पूर्ण निसर्गरम्य, शहरापासून लांब एकांत ठिकाणी, कशाचीही दगदग नाही आणि प्रदूषण मुक्त निसर्गरम्य ठिकाणी पर्यटक एन्जॉय करताना चाळीसगाव येथील मंडळी, अग्रवाल परिवार आपण पाहू शकतात. बाजूला डोंगर आणि डोंगरातून ट्रॅक्टर रेल्वेचा प्रवास जंगल सफारी म्हणून पूर्ण आनंद घेताना पर्यटक मंडळी. त्याचबरोबर शेतकरी राजा, शेतकरी राजाची शान बैलगाडा, बैलगाडाची मजा घेताना पर्यटक मंडळी पाहू शकतात. बैलगाड्यावर किती आनंद येते त्यांना हात देऊन आनंद व्यक्त करताना पर्यटक मंडळी.
नमस्ते, welcome Guru my Mauli agro tourism में आपका स्वागत है मैम. मैम, आप कहाँ से आए आप?
जी.
बोलिए बोलिए, क्या
क्योंकि आपका सामने नागपुर से आए सर हम.
जेवणाला सुरुवात झाली आणि पुढे
आ, कैसे क्या लगा मैम आपको?
बहुत अच्छा लगा, सुपर एक्सपीरियंस, खाना, यहाँ का एम्बियंस, हॉस्पिटैलिटी, सब कुछ सब कुछ बहुत अच्छा है.
Okay
सुपर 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 से भी ऊपर.
okay ma'am, thank you.
मजा आ गया.
दीदी, कसं काय वाटलं आपल्याला?
खूपच छान, एकदम निसर्गामध्ये आल्यावर जो आनंद मिळतो तो मिळालेला आहे आणि एकदम खूप छान वाटलं.
ओके,
जेवण पण खूप छान आहे.
thank you ma'am. कसं काय वाटलं आपल्याला?
यहाँ पे बार बार आना चाहिए, जितनी बार मन करे उतनी बार आओ, बहुत अच्छा है.
Okay okay, thank you ma'am.
बहुत यानी बहुत ही अच्छा लगा मुझे यहाँ पे आके.
बहुत अच्छा अच्छा लगा.
ऐसे मैं इमेजिन किया ही नहीं था मैं कि अच्छा है.
ओके ओके
और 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 हमारा स्पेशल thanks सुंदर भैया और भाभी को कि हमें यहाँ लेके
ओके ओके मॅम, कसं काय झालं ॲक्टिव्हिटी?
खूपच छान झाली. आम्हाला सरांना आवडलं, सरांनी एन्जॉय केला.
ओके.
हे सर्व आमच्यासाठी खूप छान झालं. Thank you.
Thank you दीदी.
सब बहुत अच्छा, बहुत अच्छा.
Okay, thank you. Welcome, Guru my Mauli agro tourism में आपका स्वागत है. सर, आप कहाँ से आए और आपको कैसा लगा?
एकदम सुंदर जेवण.
ओके.
तुम्ही सगळे सुंदर स्वभावाचे लोक.
ओके सर, तुम्ही पण सुंदर आहात सर.
प्रेम मिळालं.
Thank you.
आपुलकी मिळाली.
Thank you.
खूप चांगलं वाटलं.
मॅम, मॅमची पहिली नाही तर ही तिसरी चक्कर आहे मॅमची. कसं काय वाटलं मॅम आपल्याला?
अहो, चांगलं वाटलं म्हणून तिसरी चक्कर झाली.
Okay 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 thank you. ताई, आपल्याला कसं काय वाटलं? कुठून आले आपण?
ये दूसरी बार आती हूँ और इन सबको लेकर आई मैं, मेरे को बहुत अच्छा लगा.
ये उनका सब परिवार है.
ओके ओके जी जी सर, आपल्याला कसं काय वाटलं?
नाही, आता आमचं फिक्स झालं. मी तर सांगतो, वर्षाचं पॅकेज करून घेतो मी. दोन- दोन महिन्यात एकदा येत जाऊ आम्ही.
ओके, ओके, ओके. आपलाच गार्डन आहे सर, कधी पण या, तुमचं स्वागत, welcome राहील. सर, कसं काय वाटलं आपल्याला?
एक नंबर.
Thank you.
रात्री राहायचं आता.
ओके ओके
एकदम बेस्ट आहे, पूर्ण माइंड फ्रेश होऊन जातो.
ओके दादा.
या जी, कोई ओपिनियन आपका कमेंट.
सर, कहाँ से आए आप? Okay sir.
चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे.
ओके.
यांचा साखरपुडा इकडेच करू आपण.
ओके ओके त्याचा साखरपुडा तिथे आपल्याकडून पन्नास नाही, पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट सरांना. हो, आपल्याला पैशापेक्षा नाव कमवायचंय. दीदी, बच्चे पार्टी. Okay sir.
चांगला एकदम.
ओके ओके ताई.
वरण.
दीदी.
बोलो, कमेंट दो, फीडबैक दो, बोलो इधर कैमरे में देखे.
Okay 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 okay.
जेवण झाल्यानंतर थोडं फिरणं.
आणि थोडा आनंद घेताना पर्यटक मंडळी. त्याचबरोबर खानदेशी गाण्याची शूटिंग नुकतीच गुरुमाय माऊली येथे पार पडली आणि गाणं असं की गरीब मुलाला तरुणीने धोका दिला आणि दुसऱ्याबरोबर आपलं प्रेम त्याच त्याच्या मुलीच्या तन्हाईत मुलाचं गाणं पाहू शकतात आपण. लोकेशन गुरुमाय माऊलीचं, मुलाच्या चेहऱ्यावर दुःख पाहू शकतात. बोटिंगमध्ये नवीन, त्याचबरोबर प्रिवेडिंग शूट केले जाते गुरुमाय माऊलीला बेबी शॉवर. चला तर निसर्गरम्य ठिकाणी गुरुमाय माऊली.